रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत ब्रायडलचं लेहेंगावरचं ब्लाऊज, ते देखील नेटचं ब्लाऊज असणार आहे ट्रिपल अस्तरमध्ये. तर तुम्ही बघू शकता हा नेटचा कापड आहे, तसंच कॉटन आणि सिल्क असे तीन प्रकारचे कापड आपण इथं घेतलेले आहेत. तर डिझाईन मी तुम्हाला दाखवते ब्लाऊजची कशी आलेली आहे आणि गळ्याची रुंदी मी इथं चेक करते. साडेसहा इंच गळ्याची रुंदी आहे टोटल. तर केव्हा पण तुम्ही जेव्हा असे डिझायनर ब्लाऊज कटिंग करायला घेतात ना, तर गळ्याची रुंदी चेक करा, म्हणजे त्यामुळे काय होतं की तुम्हाला गळ्याची रुंदी तसंच शोल्डर किती घ्यायचं याचा अंदाजा तुम्हाला लागतो बरोबर. तसं मी तर गळ्याची उंची तसंच रुंदी चेक करून घेतली आणि हे जे ब्लाऊज आहे ते मी अडोतीस मापात बनवते, म्हणजे ब्रायडलचं माप अडोतीसचं आहे त्यानुसार. तर इथं आपलं फ्रंट बंद असणार आहे आणि बॅक ओपन आपल्याला करायचं आहे, म्हणून मी सर्वप्रथम आपण बंद घडीवर फ्रंट पार्टची मार्किंग करणार. त्यासाठी मी बघा खाली बरोबर अर्धा ते पाऊण इंच कापड एक्स्ट्रा सोडलेला आहे आणि मग त्यानंतर आपण इथं मापं टाकणार आहेत. तर साडे चौदा इंच उंची तयार हवी तर मी साडे पंधराला पॉईंट लावलेला आहे, जी लाईन मार्किंग केली तिथूनच साडेसहाची गळा रुंदी चेक केलेली आहे, त्याच्या आपण फोल्ड केलेला आहे टेप आणि बरोबर गळ्याची रुंदी इथं आपल्याला मिळालेली आहे. त्यापुढे शोल्डर आपल्याला तीन इंच घ्यायचा आहे, तर मी टोटल इथं बरोबर साडेसहा इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे. थोडा आपण नंतर पण कट करू शकतो. साडेसहाचे शोल्डर घेतलं तर मुंडा खोली देखील साडेसहाची घेतली आणि इथं आपल्याला छातीचा चौथा घ्यायचा असतो, त्यावर पॉईंट लावला आणि एक इंच मी आतमध्ये असा घेतलेला आहे. ठीक आहे, म्हणजे एक इंच आपल्याला आतमध्ये घ्यायचा असतो. इथं फ्रंटचा आपण पार्ट मार्किंग करतोय ना, तर फ्रंट मुंड्याचा आकार देण्यासाठी एक इंच आत घ्यायचं आणि मग आकार द्यायचा. आता छातीच्या चौथ्याच्या पॉईंट आहे त्यापुढे तीन इंच जास्तीचं घ्यायचं आहे. डायरेक्ट कापडवर कटिंग आहे म्हणून आपण मार्जिन त्यामध्ये ॲड केलेले आहे. इथं बघा टक्स पॉईंट घेतला, आडवा टक्स मी चारवर लावला, खाली साडेतीनवर पॉईंट लावलेला आहे कारण बंद पार्ट आपलं हे असणार आहे. वर चार खाली साडेतीन, तिथून आपण अडीच इंच पुढे घेतलेला आहे आणि इथं मुंड्यामध्ये आपण बरोबर साडेसहावर पॉईंट लावत असं पॉईंट टू पॉईंट आकार दिला. खाली दोन इंच सरळ घेत आपण पॉईंटला मॅच केलेला आहे आणि प्रिन्सेस कटचा आकार मी इथं असा देऊन घेते. मी भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रिन्सेस कट दाखवलेला आहे, तर तुम्ही तुम्हाला पण एकदम चांगल्या प्रकारे आकार आता देता यायला लागले असतील. न्यूजपेपरवरती ट्राय करत जा, म्हणजे तुम्हाला छान असे आकार जमतील. आता इथं बघा आपल्याला खाली अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे असं टक्ससाठी, तर तोच पॉईंट मी एक्स्ट्राचा लाईन मार्किंग करून घेतलेला आहे. इथं आपल्याला कमरेच्या चौथा प्लस टक्ससाठी जे आपण अडीच इंच घेतलं ते नेहमीची शिलाई मार्जिन दोन इंच आणि जॉईंटचं एक इंच असं आपल्याला इथं वाढवायचं आहे आणि मी अशा पद्धतीने क्रॉस लाईन मार्किंग केलेली आहे. ह्या बाजूला एक इंच वर घेत आपण क्रॉस केलेला आहे, ह्या बाजूला अर्धा इंच क्रॉस केलेला आहे.
जसं आपलं नॉर्मल मी प्रिन्सेस कटची मार्किंग करते ना, सेम त्या पद्धतीने मी इथं प्रिन्सेस कटची मार्किंग केलेली आहे. बंद असल्यामुळे मी सर्वप्रथम बंद घडीवर आपण जिथं बॅकची मार्किंग करतो तिथं मी फ्रंट मार्क केलेला आहे. त्यानंतर आता मी इथं बॅक पार्टची मार्किंग करून घेते. अस्तरचा जो काट आहे ना तो थोडा खालीवर आहे, मग मी तिथूनच सुरुवात केलेली आहे शोल्डर आणि मुंडाखोली मोजून घेण्याची. तर इकडे ह्या बाजूला आपण एक व्यवस्थित अशी शोल्डर, मुंडा खोली तसंच छातीच्या चौथा प्लस दोन इंच मी बॅक पार्टसाठी घेणार आहे. साडेनऊ प्लस दोन इंच साडे अकराची आपण इथं घडी घेतली बॅक पार्टची. आता हा काठ खालीवर आहे म्हणून आपण त्याला सरळ असं करून घेणार की आपल्याला दोन्ही पार्ट सारखी मिळायला हवी यासाठी. तर मला ह्या ब्लाऊजला मॅचिंग अस्तर म्हणजे ताग्यातलं मिळालं नाही, तर मग मी दोन पीस आणलेले आहेत. तर ह्या एक पीसमध्ये फक्त बॅक आणि फ्रंट बसतंय आणि दुसऱ्या पीसमधून मला स्लीव कटिंग करायचे आहेत. तुम्ही बघू शकता एक पीसमधून आपलं फक्त एवढासच कापड इथं शिल्लक राहिलेलं आहे. यामध्ये कुठल्याच पद्धतीने आपली लॉंग स्लीव बसणार नाही, म्हणजे एल्बोपर्यंतची. ठीक आहे, मग मी एल्बोपर्यंतची स्लीव दुसऱ्या याच्यात कट करते. इथं बघू शकता तुम्ही बरोबर साडेपंधरा प्लस आपलं खाली अर्धा इंच आपण टक्ससाठी एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. तर डिझाईनचे गळे असतात ना तेव्हा देखील आपल्याला कटिंग सर्वप्रथम कॉटनच्या अस्तरवर करायची असते, जशी मी इथं करून घेतली. आता हे कॉटनचे अस्तर आपलं कटिंग झालेलं आहे, हे ठेवत मी नेटचा अस्तर कट म्हणजे नेटचा जो कापड आहे तो कट करेल, सिल्कचा कापड कट करेल. सिल्कचा थोडा जास्तीचा कट करायचा आहे, तसंच नेटचा देखील आपण थोडा जास्तीत जास्तीचा कट करणार आहे. म्हणजे ते आपण एकमेकांवर ठेवून जेव्हा स्टिच करणार ना तेव्हा बरोबर आपल्याला ते कटिंग करता येत असतात. आता हे फ्रंट पार्ट आहे, बघायला गेले तर म्हणजे नवरीची साईज थोडी आपण अडतीस माप म्हटल्यावर बरीच आहे तरी पण पण ते नवरीला ट्रान्सपरंट नेक नको होता, नाहीतर ट्रान्सपरंट नेक देखील खूप सुंदर आला असता. जसा वर्क आहे तसाच मी आतील गळा घेतला असता आणि वरचा जो गळा आहे ना तो ट्रान्सपरंट मग मी ठेवला असता. पण तिला मी विचारलं तर तिने मला सरळ नाही सांगितलं की नको मला तसा नको आहे, म्हणजे तिला ट्रान्सपरंट नेक पण नको होता आणि तसंच नेटच्या स्लीव, फक्त नेटच्या स्लीव पण तिला नको होत्या. बऱ्याचशा ब्रायडल मला सांगतात की आम्हाला फक्त नेटचं ज्यावेळेस ते ब्लाऊज शिवून घेतात तर त्यांना अस्तर लावत नाही, पण ह्या नवरीला मात्र अस्तर सर्व ब्लाऊजला लावायचं होतं पूर्णपणे. मग मी सांगितल्याप्रमाणे तसं अस्तर पूर्ण लावून दिलेलं आहे. बाह्यांवर डिझाईन वगैरे काहीच नाही आहे, अगदी प्लेन नेटचा कापडमध्ये बाह्या येणार आहेत आणि फक्त त्याला बॉर्डर अशी दिलेली आहे. तर हे फ्रंट पार्ट आपण असं कटिंग करून घेतलं, बंद घडीवर बरोबर बंद घडी ठेवत कटिंग केली. तसंच साईड पॅटर्न देखील डिझायनर पार्टवर बसवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आता आपलं हे बॅक पार्ट असणार आहे, बॅक पार्ट पण आपण असं ठेवत व्यवस्थित कटिंग करणार आणि स्टिचिंगसाठी मात्र काय करायचं आहे आपल्याला ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. असं थोडंसं एक्स्ट्रा एक्स्ट्रा कट करायचं आहे, म्हणजे कसं तुम्हाला कमी पडायला नको, कारण आपलं मेन जे आहे ना ते आपलं कॉटनचं अस्तर असणार आहे. मग आपण त्याला लावत व्यवस्थित असं हा वरचा जो कापड आहे तो बरोबर असं कट करणार आहे.
तर आता इथं बघा फायनली मी जे आहे ना ते अस्तर असं अटॅच करून घेतलेलं आहे. साईड पॅटर्नला बघा सिल्क, नेट आणि कॉटन सर्व जोडून झालेलं आहे, बाह्या तसंच साईड पॅटर्न. आणि आता हे फ्रंटचं जे मेन पार्ट आहे ना याला फक्त मी सॅटनचं अस्तर लावलेलं आहे, म्हणजे सिल्कवालं, आणि कॉटनचं अस्तर आपलं इथं बाकी आहे. तर आपण याच्या मदतीने गळा पलटवून घेणार. ठीक आहे, सेंटरला सेंटर पॉईंट मॅच करायचा आहे तुम्हाला पण, आणि पिनांच्या मदतीने असं व्यवस्थित सेट करा. आणि गळा जसं की आता स्पष्टपणे दिसतोय, बरोबर कॉटनच्या अस्तरमधून गळा दिसतोय आपल्याला वरून. तर अशा पद्धतीने आपल्याला एकदम गळ्याच्या काठावरून टिप टाकायची आहे की जेणेकरून प्रॉपर असा आपला गळा फिनिशिंगमध्ये आपल्याला तयार इथं करता येणार आहे. जसं मी इथं करून घेते. पान आकारचा गळा आहे तर गळ्याचा पॉईंट येण्यासाठी आपल्याला बरोबर सुई आतमध्ये थांबवायची असते आणि मग तिथून आपल्याला दाब वर करत असं फिरवून घ्यायचं, म्हणजे एकदम छान असा आकार आपल्याला इथं देता येतो किंवा आकार आणि टिप टाकता येते. एक्स्ट्राचा कापड कट करत आपण कट लावत याला छान असं पलटवून घेणार आणि आजूबाजूने टिप टाकून आपण एक्स्ट्रा जो कापड आहे तो कट करून घेणार आहे. आता आपला हा वाला पार्ट आपण असा तयार करून घेतलेला आहे. तर याला आपण काय करणार, आता साईड पॅटर्न जे आहे ते असं अटॅच करून घेणार आहेत व्यवस्थित. तर ह्या ब्लाऊजमध्ये आपण कप्स देखील टाकू शकतो, पण ब्रायडलने नाही सांगितलेलं आहे की मला पॅडेड ब्लाऊज नको आहे, कारण ऑलरेडी साईज आपली अडतीसची आहे. तरी मग असं बऱ्याचशा कस्टमर्सला असं वाटतं की पॅडेड ब्लाऊज शिवल्याने साईज थोडी जास्तीची दिसेल का, मग त्यांना थोडंसं अवघड वाटत असतं, मग त्या नको म्हणतात. तर आपण एवढं जास्त त्यांना फोर्स करायचंच नाही. मी तसंच करत असते. ज्या जी ब्रायडल मला सांगते की मला कप्स टाकून पॅडेड ब्लाऊज हवं आहे, तिला मग मी तशा पद्धतीने शिवून देत असते. आणि पॅडेड ब्लाऊज हे आपण चौतीस छत्तीस साईजपर्यंत शिवून देऊ शकतो, तसंच अडतीस साईजमध्ये पण टाकू शकतो.
कारण साईज वाईज कप्स आपल्याला मार् मार्केटमध्ये मिळत असतात, पण बऱ्याचशा कस्टमर्सचा असा गैरसमज असतो की कप्स लावल्याने साईज जास्तीची दिसते. असो, तो त्यांचा विषय आहे, पण आता नाही सांगितल्यामुळे मग मी लावलेले नाही आहे. कप्स लावण्याची गरज नाही आहे. लावले असते तर अजून छान फिनिशिंग म्हणजे लुक एकदम परफेक्ट दिसलं असतं ब्लाऊजच्या, पण नाही पण लावले तरी देखील ब्लाऊज आपलं एकदम सुंदर असं आपण इथं तयार करून घेतोय. तर फायनली आपली इथं कमरपट्टी वगैरे लावून झालेली आहे एकदम छान अशी. आणि आता बॅक पार्ट जे आहे ना, तर बॅकला काय करायचं आहे आपल्याला सेंटरला कट लावायचा आहे. सेंटरला कट लावत आपण बॅक पार्टवर नेट आणि नेट खाली सिल्कचं अस्तर, हे जे सॅटनचा कापड आहे ना शायनिंगवाला, तो आपण नेटवर असा म्हणजे नेटच्या खाली अस्तर अटॅच करून घेणार. लक्ष असू द्या, मी इथं कॉटन घेतलेले नाही आहे, फक्त नेट आणि सिल्क हे दोन कापड मी एकमेकांवर ठेवत व्यवस्थित असे अटॅच करून घेते. शायनिंगवाली बाजू वरच्या बाजूने दिसेल अशा पद्धतीने आता हा नेटचा कापड सरळच आहे, शिदीवाली बाजू तुम्हाला दिसते. त्यावरून मी आता हा जो आपला कॉटनचा आहे ना अस्तर कट केलेला मापात, तो आपण असा ठेवून घ्यायचा आहे. आणि स्टेप बाय स्टेप आपण इथं गळ्यावरून तसंच व्यवस्थित तशी आपण I hook पट्टी पण याला अल्टरशी करणार आहेत. म्हणजे आय पट्टीच्या साईडने मी फक्त पट्टी त्यामध्ये थोडीशी अशी अटॅच करणार आहे. तर इथे मी टक्सची देखील मार्किंग करून घेते. टक्ससाठी जो आपण अर्धा इंच क्रॉस घेतो ना, तो देखील मी इथं व्यवस्थित मोजून मापून मार्किंग करून हे वाला जे पार्ट आहे ते पलटून फिनिशिंगमध्ये इथं तयार करून घेते. तर बॅक पार्टवर मी अशा पद्धतीने टक्स वगैरे घेतलेले आहेत आणि दोन्ही बाजूने आपले आयहुक पट्टीचे जे पार्ट असतं ना ते मी इथं अल्टरचं करून घेतलेलं आहे. मग त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आयपट्टीच्या बाजूने ही जी पट्टी आहे म्हणजे आपली वाढीव पट्टी असते ना आयपट्टी, तर म्हणूनच आपल्याला इथं थोडंसं एक ते सव्वा इंचाची पट्टी मी अशी आतमध्ये फोल्ड करून घेते, म्हणजे त्यामध्ये आपण टाकून असं सेट करून घेऊ. यामुळे कसं असतं आपल्या ब्लाऊजला एकदम छान अशी फिनिशिंग आपल्याला देता येत असते, प्रॉपर अशी फिनिशिंग. ठीक आहे, आता आपला बॅक पण तयार झालेला आहे, फ्रंट तयार झालेला आहे. तर आपण बॅक आणि फ्रंट दोन्ही पार्ट एकमेकांवर ठेवत शोल्डर अटॅच करणार आणि मग आपण याला चेकिंग टाईम आता आपल्या इथं सुरू होते. बॅक आणि फ्रंटची उंची चेक करायची, कमी जास्त वाटतंय का, शोल्डरला थोडा उतार द्यायचा आहे का, तर हो, जो मी कटिंगच्या वेळेस दिलेला नव्हता तो आता मी इथे स्टिचिंगच्या वेळेस देणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने नॉर्मल असं शोल्डर उतार द्यायचा आहे आणि शोल्डर स्टिच करायचे आहेत. त्यानंतर शोल्डरचे आपलं फिनिशिंगमध्ये तयार झालेलं आहे, तर तीनवर मी पॉईंट लावला आणि एक्स्ट्राचा पार्ट असा कट करून घेते. आता आपल्याला खाली इथं कमरेची बाजू चेक करायची आहे.
बरोबर आपलं कंबर बत्तीस आहे तर बत्तीसच्या चौथा आठ प्लस दोन इंच येतं आहे का असं आपल्याला चेक करत इथं बघायचं आहे. जास्तीचे येत असेल तेवढं आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचं आहे. ओके, आता बघा डायरेक्टली कापडवर कटिंग मी तुमच्यासमोर केली तर आपले पार्ट सारखे सारखेच येत आहे, थोडा नॉर्मल फरक येतोय. तर हाच एवढा फरक आपल्याला काढायचा असतो जो मी तुम्हाला इथं दाखवत आहे. आता पॅटर्न देखील आपण विक्री करतोय तर पॅटर्नमध्ये देखील तुम्हाला हे जे आहेत ना थोडेफार फरक जे तुमचे स्टिचिंगच्या वेळेस होत असतील ते तुम्हाला बदल करून घ्यायचे आहेत. आता इथे देखील चारही पार्ट बघायचे असतात, जर कमी जास्तपणा झालेला असतो तो काढायचा असतो. त्यानंतर प्रिन्सेस कट पार्ट आहे, जोडल्यानंतर थोडं खालीवर झालेलं असतं त्याला देखील आपल्याला शेप इथं द्यायचा असतो, म्हणजेच की फ्रंट मुंड्याचा आकार नॉर्मल असा आपल्याला परत देऊन घ्यायचा असतो. आता आपलं ब्लाऊज एकदम ओके झालेलं आहे. स्लीव लावून घेण्यासाठी तर मी बाह्या इथं लावायला घेतलेल्या आहेत. स्टेप बाय स्टेप आपली बाही पण लावून झाली. आता आपण एक टिप टाकणार आणि फिटिंगच्या आपण टिप इथं देणार आहेत. ठीक आहे, फिटिंगच्या आधी आपल्याला एक टी एक एक टिप टाकणं गरजेचं असतं, तेव्हा आपल्याला टिप व्यवस्थित अशा देता येतात. आता इथं आपल्याला बरोबर मी मोजून घेतलेला आहे आणि मार्जिनसाठी व्यवस्थित असं पॉईंट लावलेला आहे. छातीच्या मापसाठी आपण इथून बरोबर गळ्याच्या सेंटरमधून मोजून घेतोय. साडेनऊला पॉईंट लावला कारण अडोतीसची छाती आहे म्हणून. आणि इथं खाली आता आपल्याला दंडघेरच्या निम्म्यावर पॉईंट लावायचा आहे. असं स्टेप बाय स्टेप आपल्याला फिटिंगच्या टिप टाकून हे जे ब्लाऊज आहे आपलं ते व्यवस्थित असं पूर्ण फिटिंगमध्ये म्हणजे फिटिंग करून घ्यायची आहे ब्लाऊजची. आणि मध्ये मध्ये स्टोन येत आहेत ना मार्जिनचे, ते स्टोन मात्र आपल्याला काळजीपूर्वक काढायचे आहेत, नाहीतर मग आपल्या मशीनच्या सुया खूप तुटतात आणि मशीनचे सेटल देखील खराब होण्याची यामध्ये शक्यता असते. म्हणूनच ब्रायडलचे ब्लाऊजची शिलाई आपण जास्तीची घेत असतो. तर फायनली हे जे ब्लाऊज आहे ते संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अगदी फिटिंगपर्यंत मी तुम्हाला इथं दाखवलेले आहे. ट्रिपल अस्तरमध्ये आपलं हे ब्लाऊज आपलं शिवून झालेलं आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने ब्लाऊज शिवून घेऊ शकता कस्टमरचं. तर हे अडोतीस मापात आपण ब्लाऊज पूर्णपणे असं तयार करून घेतलेलं आहे. तर मी इथं इंटरलॉक करून घेते म्हणून एक्स्ट्राचा कापड मी कट करून घेतलेला आहे. एकदम सरळ असं करत मी तिथं व्यवस्थित असं इंटरलॉक करून घेणार आहे. तर दुसऱ्या बाजूची फिटिंग देखील आपण इथं मोजून मापून करून घेणार आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने सर्व ठिकाणी आपल्याला मोजून मापून फिटिंग करायची असते तेव्हा तुमचं ब्लाऊज तुम्हाला प्रॉपर असं मापात तुम्हाला कस्टमरला देता येणार आहे. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला ट्रिपल अस्तरचं ब्लाऊज दाखवलेलं आहे. नेट, सिल्क तसंच कॉटन हे तीन कापडचा वापर करत आपण सुंदर असं डिझायनर ब्लाऊज इथं तयार करून घेतलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजची असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.